नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सहर्ष स्वागत आहे Economics by Dhananjay Mate या ॲप्लिकेशन्समध्ये. Combine ग्रुप सीचा 1 जूनला आज जो पेपर झालेला आहे त्याबाबतचे प्रश्न आणि त्याचे उत्तर आपण पाहणार आहे. प्रश्न बऱ्यापैकी सोपे आहेत पण लेंदी प्रश्न आहेत. लेंदी म्हणजेच मागच्या ग्रुप बीची जर तुलना केली तर आपल्याला वन लाईनर्स तिथं बऱ्यापैकी ऑप्शन्स होते, इथं थोडे फोर लाईनर्स ऑप्शन्स आहेत आणि एक दोन अकाउंटन्सी आणि ऑडिटिंग या भागात सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत, पण एलिमिनेशन्स बसतात त्याला जर आपण त्याच्या व्यवस्थित वाचले तर. सोबतच प्रश्नांमध्ये काही इकॉनॉमिक सर्वेचे प्रश्नसुद्धा आहेत जे की आपण वन डे रिव्हिजन बॅच असतील, रेग्युलर बॅच असतील त्या ठिकाणी सुद्धा ते कव्हर केलेले होते. ते इमेजसुद्धा मी इथं लावलेले आहेत जिथं आपण ते कव्हर केलेले आहेत. तर पेपर त्या तुलनेने इकॉनॉमिक्स बऱ्यापैकी सोपा आढळते, तरी आपण विश्लेषणामध्ये सर्व पॉईंट्स व्यवस्थित बघू. राष्ट्रीय उत्पन्नाच्या हिशोबासाठी 93-94 म्हणजे बेस इयर बाबत हा प्रश्न विचारला. या बेस इयर ऐवजी CSOने कोणत्या वर्षी सुधारित वर्षाचा वापर केला? मुळात लक्षात ठेवा, 93-94 या बेस इयर जे आहे, सहसा बेस इयर हे 5 वर्ष किंवा ॲव्हरेज 6 वर्ष या डिफरन्समध्ये बदलत राहते, हे त्याचं एक पहिलं लॉजिक्स आहे. त्यामुळे 5 वर्ष 6 वर्ष जर पकडले तर पहिले दोन्ही ऑप्शन्स बऱ्यापैकी जातात. तर 93 पासून समोर 5 वर्ष 6 वर्ष जरी पकडले तर ते रिलेशन्स येते 99 ते 2000च्या दरम्यान. त्यामुळे पर्याय क्रमांक काय आहे? सी आहे. जसं की आपण म्हणतो 2004-5 हे आधारभूत वर्ष, त्यानंतर आपण स्वीकारलं 2011-12 हे आधारभूत वर्ष स्वीकारलेलं आहे, म्हणजे डिफरन्स असते, त्यामुळे पहिले दोन ऑप्शन तसेच आपल्या हातातून जातात. तर पर्याय क्रमांक किती येणार आहे? सी. याबाबत पहा, बिफोर 2004 म्हणजे आधीचं नंतरचं जे होतं 2004-5 त्याच्या आधीचं जे आधारभूत वर्ष आहे, 4-5च्या आधीचं आधारभूत वर्ष, national income calculations in India was 1999-2000, the ministry of statistical and programme implementation. म्हणजे याचा अर्थ आहे, याचं उत्तर आपल्याला किती पाहिजे? 99 आणि 2000, म्हणजे पर्याय क्रमांक किती येणार आहे? फक्त सी. तर जिथं जिथं आपल्याला गरजेचे आहेत पॉईंट्स ते सुद्धा आपण कव्हर केलेले आहेत. हा खूप सोपा होता, आपण भरपूर वेळेस बॅचमध्ये याचे लॉजिकसुद्धा पाहिलेले आहेत, वन डेमध्ये सुद्धा घेतलेले आहेत. आपल्या देशामध्ये ग्रोथ रेट जो आहे इकॉनॉमीचा 5% अधिक होण्यास सुरुवात झाली 6व्या पंचवार्षिक योजनेपासून. 6वी पंचवार्षिक योजना म्हणजेच बला इथं आपल्याला 2 आहे, बला 2 ऑप्शन्स एकाच ठिकाणी आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1, बला 2, पर्याय क्रमांक 1. अला एकच येणार कारण 4.4 हा ग्रोथ रेट आधीचा होता आणि सर्वाधिक टार्गेट पूर्ण झालेल्या पंचवार्षिक योजना ज्या आहेत पहिली, पाचवी, सहावी, सातवी आणि आठवी.
पर्याय क्रमांक किती येणार आहे? 1. सोपा होता, सरळ सरळ प्रश्न आहे हा. वन डे ते घेतलेला रेग्युलर बॅचला तर हा नेहमीच आपण कव्हर करतो, हा सुद्धा कव्हर करतो, कारण की हे आपण लॉजिकल एरियामध्ये कव्हर करतो. इथे की 5 वर्षाचा डिफरन्स असते, हा आपल्या सेन्सवर सुद्धा हा प्रश्न सुटतो. नेक्स्ट पॉईंट आहे, हा प्रश्न आपल्याला लेखापालन म्हणजेच अकाउंटन्सी आणि ऑडिटिंग या अँगलने थोडाफार विचारलेला आहे. यापूर्वीचे आपण जे अनालिसिस ग्रुप सीचे फ्री ठेवलेले होते ते आत्ताही आपल्या ॲपमध्ये फ्रीमध्ये आहेत. तुम्ही त्यामध्ये बघितलं असेल की आपल्याला ऑडिटिंगवर प्रश्न विचारलेले आहेत. तर अशा पॅटर्नच्या प्रश्नांचा अनालिसिस त्या ग्रुप सीचे 4 पेपर आपण अनालिसिससाठी सर्वांसाठी मोफत बॅचमध्ये तिथं ठेवलेले होते, ते की ज्यांनी ज्यांनी पाहिलेले असतील त्यांना ऑडिटवर प्रश्न येते हे कन्सेप्ट माहिती होती. त्या आधारावर बघा, सर्व आर्थिक व्यवहारांच्या नियमित नोंदी ठेवणे, नोंदी ठेवणे म्हणजेच एंट्री करणे, आणि ह्या एंट्री दुहेरी नोंद पद्धतीवर आधारित असतात, ज्यामध्ये डेबिट असेल किंवा क्रेडिट असेल, नावे आणि जमा, सोबतच रिसिप्ट आणि पेमेंट या आधारावर ह्या नोंदी घेतलेल्या असल्यामुळे भविष्य काळात ह्या संदर्भासाठी वापरता येतात. याचा अर्थ होते की आपण फ्युचरमध्ये या नोंदींचा वापर आपल्या व्यवहार तपासणे, त्याचा पुरावा सादर करणे, एखाद्या वेळेस दोन व्यावसायिकांमध्ये जर वाद झाला तर आपण त्या नोंदींचा आधार कोर्टामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकतो, पुरावा म्हणून सुद्धा वापर होतो, म्हणजे बरोबर आहे. स्मरणशक्तीवर अवलंबून राहण्याची गरज राहत नाही, त्यामुळे व्यवहारात सातत्य टिकून राहते. तर हे सुद्धा बरोबर आहे. स्मरणशक्तीवर म्हणजे जर मेमोरँडम जे असतात की आपण मनातच काही व्यवहार करून ठेवायचे, परंतु काही दिवसांनी विसरले किंवा त्यामधून वादविवाद तयार होऊ शकतात, त्यामुळे आपल्या व्यवहारांमध्ये जर कन्सिस्टन्सी कायम ठेवायची असेल तर अकाउंटन्सीच्या नोंदी ह्या खूप कंपल्सरी गरजेच्या असतात. तर आता इथं पहिले 3 हे बरोबर आहेत. या ऑप्शन्समध्ये गडबड आपल्याला वाचतानाच वाटते. आर्थिक व्यवहारात नियंत्रण ठेवणे शक्य होते, ओके, शक्य होते, यांनी काय म्हटलेलं इथं शक्य होत नाही, म्हणजेच या ठिकाणी योग्य पर्याय जे आहेत हे आहेत ए बी सी. चौथं का चुकीचं आहे, कारण की आर्थिक व्यवहारात नोंदी ठेवणे, व्यवहारांवर नियंत्रण ठेवणं शक्य होते जेव्हा आपण एंट्रीज घेतलेल्या असतील, डेबिट आणि क्रेडिट स्वरूपात असतील, नावे आणि जमा स्वरूपात असतील, जे की अकाउंटिंगच्या रूलनुसार घेतलेल्या असतील, तर या ठिकाणी आपल्याला व्यवहारांवर नियंत्रण ठेवणे शक्य होते. नाही हे स्टेटमेंट जुळल्यामुळे इथं बऱ्यापैकी याचं ऑप्शन्स काय येणार आहे, हे चुकीचं आहे, D A B C. Okay, next point आहे, सोपा प्रश्न आहे एकदम सरळ सरळ. RBIची स्थापना 1 जानेवारी 1935ला झाली, स्टेटमेंट बरोबर, सॉरी 1 एप्रिल 1935ला झाली, ॲक्ट 34चा आहे. त्यानंतर 1 जानेवारी 1949ला राष्ट्रीयकरण झालं. राष्ट्रीयकरणाचा प्रश्न हा तुमच्याला मागच्या एक्झाम्सला विचारला होता, पहिलं स्टेटमेंट बरोबर. भारतातील प्रमुख 14 नाही पाहिजे, इथं 19 बँका पाहिजे, सॉरी 14 बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. जुलै 1959 नाही पाहिजे, हे 14 जुलै 1969 पाहिजे. म्हणजे चुकीचं काय करण्यात आलं तर इयर 59 ऐवजी किती पाहिजे इथं 69 पाहिजे. त्यामुळे बी नंबरचं स्टेटमेंट चूक आहे. जुलै 1955 मध्ये हे बरोबर आहे. RBIचे कार्यालय मुंबई येथे आहे. 37 पूर्वी हे जे होतं हे मुंबईला नव्हतं, कलकत्त्याला होतं. 37 पासून हे मुंबईला आलेलं आहे. काय येणार पर्याय? ACD. ACD पर्याय क्रमांक किती आहे? 4. ACD किती नंबरचं चुकीचा आहे? बी नंबर चुकीचा आहे. नेक्स्ट, गुंतवणूकदार आणि उद्योजकांना राज्यात व्यवसाय करण्यासाठी अधिक पूरक परिसंस्था विकसित करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र शासनाने जुलै 2023 मध्ये कायदा आणण्यात आलेला आहे. हा आपल्याला उद्योग या चॅप्टरमध्ये आपण घेतलेला आहे. हा सेम उद्योग या चॅप्टरमध्ये नोट्समध्येच आहे, धनंजयमध्ये आपल्या उद्योग चॅप्टरमध्ये जसाच तसा हा पॉईंट घेतलेला होता. औद्योगिक धोरण सिंगल विंडो सिस्टीम, औद्योगिक धोरण 2013 मध्ये आपण मैत्री केंद्र सुरू केलेलं होतं. Maharashtra industries trade and investment, जे व्यावसायिक उद्योजक लोक आहेत त्यांना लायसन्स एकाच ठिकाणी तपासता यावे, हे लायसन्स तपासण्यासाठी सिंगल विंडो सिस्टीम ही सुरू केलेली आहे. ही नोडल एजन्सी म्हणून सध्या महाराष्ट्र सरकारची काम करते. 2014 पासून ही मुंबई येथे स्थापन करण्यात आली होती. तर याबाबत रिसेंटली याबाबत बघा, मैत्री कायदा जुलै 2023 मध्ये हा आणण्यात आला. प्रश्न थेट इकॉनॉमिक सर्वे हा करंटचा आपला 24-25चा ह्या बॅचेसमध्ये मी कव्हर केलेला आहे हा प्रश्न बघा. त्यानंतर मैत्री 2.0 आगामी आकर्षण पुढच्या एक्झामसाठी 4 फेब्रुवारी 2025 तेव्हापासून हे सुरू केलं आहे. म्हणजे आताच्या इकॉनॉमिक सर्वेचा हा पॉईंट्स होता. तर मैत्री कायदा हा कधी आणण्यात आला? जुलै 2023. तर पर्याय क्रमांक मैत्री कायदा ॲज it is प्रश्न इकॉनॉमिक सर्वे बॅचमध्ये पण मी सांगायचो की हे पॉईंट्स अतिशय महत्त्वाचे, मैत्रीवर प्रश्न आयोग विचारू शकते, याच्या आधी प्रश्न आलेला होता मेन्सलाच. ओके, सेम आपल्याला इकडे प्रीला विचारला. जर माहिती नसेल तरी पण आपल्याला त्यांनी कायदा म्हटला तर माहिती तंत्रज्ञान असा कुठला कायदा आलेला नाही, एकात्मिक शास्त्र वस्त्र उद्योग पण नाही, आणि आई महिलाभिमुख पर्यटन ही योजना आहे. ठीक आहे, आपल्याला कायदा विचारला तर मैत्री पर्याय क्रमांक 1. नेक्स्ट आहे महाराष्ट्राच्या आर्थिक पाहणी अहवाल 2023-24 नुसार हा वन डेत घेतलेला आहे, रेग्युलर बॅचमध्ये आहे आणि कंटिन्यू आपण हा घेतलेला आहे. तर GST पासून मिळणारा महसूल हा सर्वात जास्त आहे, त्याला आपण SGST म्हणू शकतो. महाराष्ट्राची आर्थिक पाहणी अहवाल 23-24 नुसार राज्याच्या स्वतःचा कर महसुलात कराचा सर्वाधिक हिस्सा कोणता आहे? तर सर्वाधिक हिस्सा जर पाहिला आपण 19-20 पासून आतापर्यंत राज्य वस्तू व सेवा कर यांच्यापासूनच आपल्याला मिळालेला आहे. ही इमेज वन डेच्या नोट्समध्ये सुद्धा आपण ॲड केलेली आहे. रेग्युलर बॅचमध्ये याचे क्रमच लिहून दिले जातात. राज्य वस्तू व सेवा कर 43.8%, विक्री व व्यापार कर, मी इथं तुम्हाला असाही पॉईंट सांगितला होता की विक्री व व्यापार कराऐवजी आता व्हॅट आहे. ओके, तर हा एक पॉईंट लक्षात ठेवा, याचा ऑप्शन्स आहे पर्याय क्रमांक 3.
नेक्स्ट आहे औद्योगिक संस्था स्थापना वर्ष. हे तर रेग्युलर महासंग्राम सिरीज असेल किंवा बॅचेस असतील किंवा याच्यावर प्रश्न येतात जोड्या लावांच्या बाबतीत. IFCI industrial financial corporation of India 1948ची आहे. ही भारतातील पहिली विकास वित्तीय संस्था आहे. IDBI 1964ची आहे. इथंच लागून जाते. अला किती आहे? 2. अला 2, अला 2 एकाच ऑप्शन्समध्ये आहे. बला 1, त्यानंतर कला 4 आहे आणि डला 3 आहे. ओके, तर सिंगल ऑप्शनवर सुद्धा लागून जाते. पर्याय क्रमांक किती येणार आहे? 2. तेलबिया व कडधान्य उत्पादक शेतकऱ्यांना सुरक्षितता पुरवण्यासाठी शासन ही योजना राबविते. आता किसान क्रेडिट कार्ड ही जी योजना आहे या अंतर्गत कर्ज उपलब्ध करून दिलं जाते. 2025च्या बजेटमध्ये याची मर्यादा 3 लाखावरून किती केलेली आहे? 5 लाख. तर हे इथं येणार नाही, ही योजना नाही, सॉरी ही योजना आहे परंतु कडधान्यांबाबत थेट नाही किंवा तेलबिया हे यामध्ये डायरेक्ट कर्ज सुविधा उपलब्ध करून दिली जाते अल्पकालीन. पोषण मिशन हे PM पोषण मिशन जे आहे मिड डे मील स्कीम होती आपली 1995ची, त्या जागी 2021ला PM पोषण ही योजना आलेली आहे. प्रधानमंत्री अन्नदाता आय योजना हीच योजना, हेच ऑप्शन्स आहे. त्यानंतर मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन म्हटलेलं आहे, यामध्ये सिंचन सुविधा वाढवणे. इथं काय म्हटलेलं आहे? तेलबिया आणि कडधान्य उत्पादक शेतकऱ्यांना सुरक्षितता, सिक्युरिटी प्रोव्हाइड करणे. तर बघा PM आशा या नावाने सुद्धा ही ओळखली जाते, प्रधानमंत्री अन्नदाता आई संस्करण अभियान, याचं नाव आहे short form PM Asha. Provide price assurance, किमतींमध्ये एक स्थिरता देणे. तसेच फोकस कशावर केलेला आहे? डाळ, तेलबिया आणि खोपरा. म्हणजेच या अंतर्गत यामध्ये PM आशा अंतर्गत काही फोकस पॉईंट ठेवलेले आहेत. तेलबिया आणि कडधान्य इथं फोकस केलेला आहे. पल्स म्हणजे डाळ वर्गीय पिकं म्हणजेच कडधान्यामध्ये हा भाग जातो आणि ऑइल सीड्स म्हणजे कशामध्ये जातो? तेलबिया. त्यामुळे पर्याय क्रमांक किती येणार आहे? 2. नेक्स्ट आहे केंद्र शासनाकडून प्राप्त होणारी अनुदाने, म्हणजे केंद्र शासनाकडून कोणाला? राज्य सरकारला. ही महसुली उत्पन्नाचे घटक असतात, आपण याला म्हणतो अनुदाने मिळाली. अनुदाने मिळाली हे कुठले उत्पन्न आहेत? महसुली उत्पन्न आहेत. तर खालीलपैकी कोणत्या अनुदानाचा त्यात समावेश होतो? कोणते अनुदान येतात? योजनासाठी अनुदाने दिले हे बरोबर आहे. दुसरं आहे केंद्रीय वित्त आयोगाच्या शिफारशीनुसार जे अनुदाने मिळतात ते, घटनात्मक तरतुदीनुसार मिळालेले अनुदाने आणि इतर अनुदाने म्हणजे सगळेच आले यामध्ये, वरीलपैकी सर्व येणार ABCD. पर्याय क्रमांक 4. महाराष्ट्र सहकारी अधिनियम 1960 नुसार हा आउट ऑफ the box म्हणू शकतो. सहकार आपल्याला प्रीला नाही, हा मेन्सला घटक आहे, तरीसुद्धा जर वाचलं व्यवस्थित तर आपल्याला याचे प्रश्न अटेम्प्ट होऊ शकते. ऑडिटबाबत हा प्रश्न विचारला, एक अकाउंटिंगबाबत विचारला, ऑडिटबाबत 2 प्रश्न आहेत, एक कॅगबाबत सुद्धा आहे. उद्दिष्ट नाही म्हटलेलं आहे. पहा, महाराष्ट्र सहकारी अधिनियम 1960चा आहे. जुना PYQचा आधार जरी घेतला तरी हा सुटतो, परंतु सहकार प्रीला नाही, त्यामुळे थोडा चान्स इथं बनत नाही एकदम, पण ऑप्शन्स प्रश्न हाती घेतला तर आपल्याला उत्तराकडे जाता येऊ शकेल. सहकारी कायद्यानुसार नोंदणी झालेल्या सहकारी संस्थांनी हिशोबाची सर्व पुस्तक नियमानुसार ठेवली आहेत की नाही ते तपासणे. चेकिंगचं काम सर्व ऑडिटरला करावं लागते, पहिलं स्टेटमेंट बरोबर आहे. सहकारी संस्थांचे व्यवस्थापन सहकार कायद्याप्रमाणे तसेच सहकाराच्या तत्वानुसार होते की नाही हे तपासणे बरोबर आहे. सहकारी संस्थांच्या संस्थेत गैरव्यवहार आढळल्यास संचालकांना जबाबदार नाही धरल्या जात, त्यामध्ये कोणाकोणाला जबाबदार धरले जाते ते समोर पाहूया. सहकारी संस्थांच्या जमा खर्चातील चुका आणि अफरातफरी भ्रष्टाचार असेल त्या शोधणे, ते बरोबर आहे. त्याचं उत्तर आहे ए. आपल्याला चुकीचं विचारलेलं आहे, चुकीचा आहे पर्याय क्रमांक सी, फक्त सी. बघा, महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 नुसार सहकारी संस्थेत गैरव्यवहार आढळल्यास समितीचे सदस्य आणि संस्थेचे व्यवस्थापन जबाबदार असतात. हायलाइट महत्त्वाचा पॉईंट, समितीचे सदस्य आणि संस्थेचे व्यवस्थापन जबाबदार असतात. भारत रोजगार अहवाल 2024 मध्ये योग्य विधान ओळखा. याचं पहिलं नंबरचं स्टेटमेंट हे थोडं चुकीचं वाटते. 1 मार्च 2024 हा अहवाल आंतरराष्ट्रीय कामगार संघटना ILO आणि मानवी विकासासाठी संस्था म्हणजेच ह्युमन डेव्हलपमेंट इन्स्टिट्यूट जे आहेत त्या दोघं एकत्रितपणे तयार करतात, हे बरोबर आहे. अहवालात वेगाने बदलणाऱ्या तंत्रज्ञानामुळे श्रमिक बाजारपेठेतील वाढत्या अस्थिरतेवर प्रकाश टाकण्यात येत असतो. हे बी आणि सी बरोबर आहे. बी आणि सी पर्याय क्रमांक 3. The Indian employment report 2024 was release March 26. डेटमध्ये थोडी गफलत केलेली आढळते इथं. मार्च 26मध्ये याची डेट आहे. By the Institute of Human Development, बाकी बरोबर आहे. इन्स्टिट्यूट ऑफ ह्युमन डेव्हलपमेंट आणि ILO international labour organisation हा अहवाल प्रसिद्ध करत असते. ओके. भारत सरकारच्या 2024-25च्या अर्थसंकल्पात प्रमुख बाबींच्या खर्चांच्या संदर्भात 24-25चा बजेट, दोन्ही बजेट करून जा, नेहमी नेहमी बोलायचो 24-25 आणि 25-26, त्यातला 24-25वर प्रश्न आपल्याला विचारला. ही इमेज आपल्या वन डेमध्ये सुद्धा लावलेली आहे आणि रेग्युलर बॅचला सुद्धा ह्या इमेजवर आधारावर आपण पाहतो. तर यामध्ये बघा 24-25मध्ये शिक्षणावरील खर्चापेक्षा ऊर्जेवरील खर्च जास्त आहे. बघा इमेजमध्ये शिक्षण खर्चेपेक्षा एनर्जी म्हणजेच ऊर्जा, शिक्षणावरील खर्च हा जास्त आहे आणि ऊर्जेवरील खर्च हा कमी आहे. शिक्षणावरील खर्च जो आहे तो आहे 1,25,638 कोटी रुपये आणि ऊर्जेवरचा जो आहे तो आहे 68,769 कोटी रुपये. तर यामध्ये पहा, शिक्षणावरील खर्चापेक्षा ऊर्जेवरील खर्च जास्त आहे, तर शिक्षणावरील जास्त आहे, ऊर्जेवरील कमी आहे. म्हणजे पहिलं स्टेटमेंट, शिक्षणावरील खर्चापेक्षा ऊर्जेवरील खर्च जास्त नाही, ऊर्जेवरील खर्च हा कमी आहे, शिक्षणावरील जास्त आहे.
ऊर्जेवरचा कमी आहे. ओके, पहिलं स्टेटमेंट चूक. शिक्षणावरील खर्चापेक्षा आरोग्यावरील खर्च कमी आहे, हेल्थ हे बरोबर आहे. शिक्षणावरील खर्चापेक्षा आरोग्यावरील खर्च कमी आहे. शिक्षणावरील 1,25,638 कोटी आणि आरोग्यावरील आहे 89,287 कोटी, म्हणजे बी बरोबर आहे, केवळ बी, पर्याय क्रमांक 2. नेक्स्ट, महाराष्ट्राच्या आर्थिक पाहणी अहवालानुसार हा पॉईंट Telegram वर सुद्धा मी जेव्हा इकॉनॉमिक सर्वे आला होता तेव्हा अपलोड केलेला आहे, आत्ताही मी पिन करून ठेवलेला आहे हा पॉईंट. सेंद्रिय शेती यावर राज्यसेवेच्या मेन्सला आत्ता 4-5 दिवसाआधी प्रश्न विचारला सेंद्रिय शेतीबाबत, पुन्हा तुम्हाला सुद्धा प्रश्न विचारला सेंद्रिय शेतीबाबत. भारतात महाराष्ट्र राज्य हे आपल्याला विचारला 23-24च्या इकॉनॉमिक सर्वेनुसार. बघा सेम इमेज आताही Telegram वर टाकलेली आहे तेव्हापासूनचीच. हा इकॉनॉमिक सर्वे जो आहे हा आहे 23-24चा आणि हा जो आहे हा आहे 24-25चा. ओके, तर आपल्याला प्रश्न जो विचारलेला आहे राज्यसेवेला 24-25च्या इकॉनॉमिक सर्वेनुसार विचारला परवाच्या 2 दिवसाआधी, आणि आपल्याला 23-24च्या इकॉनॉमिक सर्वेनुसार विचारला. महाराष्ट्राची आर्थिक पाहणी अहवाल 2023-24 हे आहे 23-24चा डेटाबेस. बघा सेम लाईनच्या लाईन उचललेली आहे. सेंद्रिय शेती उत्पादनात अखिल भारतात महाराष्ट्र राज्य हे 27%, हे बघा महाराष्ट्र 27% हिस्सासह दुसऱ्या क्रमांकावर आहे. ओके, उत्पादनामध्ये प्रथम क्रमांक MPचा आहे आणि 23-24 नुसार प्रथम क्रमांक MP, दुसरा क्रमांक महाराष्ट्राचा आहे. आणि 24-25च्या इकॉनॉमिक सर्वेनुसार 24-25च्या महाराष्ट्र उत्पादनामध्ये पहिल्या आहे आणि मध्य प्रदेश दुसऱ्या आहे. हे बघा 32.7% हिस्सासह प्रथम क्रमांकावर महाराष्ट्र आहे आणि दुसऱ्या क्रमांकावर जे आहे ते मध्य प्रदेश आहे. म्हणजे तिथं आपल्याला थोडं चेंज झालेला इंटरचेंज, हा पॉईंट महत्त्वाचा होता. इथं प्रश्न राज्यसेवेच्या आताच्या मेन्सला विचारला, तुम्हाला डायरेक्ट ग्रुप सीला विचारला, हा पॉईंट समजून घ्या. तर आपल्याला इथं तर पर्याय क्रमांक किती येणार आहे 2, दुसरा. भारतीय लेखा परीक्षण यासाठी सर्वोच्च संस्था कोण आहे? तर हे कोणीही ऑडिट करत नाही, तर कॅग आहे, पर्याय क्रमांक 1. सोपा प्रश्न होता. भारतातील मृत्यूदर रिपीटेड PYQ आहे. मृत्यूदर कमी होण्याची खालीलपैकी कोणती कारणं आहेत? महामारी नियंत्रण हे आहे. मलेरिया आणि क्षयरोगाच्या घटनांमध्ये घट झाली, बरोबर आहे. आधी महामारी होत्या त्यामुळे मृत्यूदर जास्त होते. एकत्र कुटुंब पद्धती नाही पाहिजे तर विभक्त पाहिजे किंवा जॉईंट फॅमिली नाही न्यूक्लिअर पाहिजे. सी नंबर चूक आहे. शिक्षणाचा विस्तार झाला, साक्षरतेत वाढ झाली, ABD पर्याय क्रमांक किती आहे 4. तर प्रश्नांमध्ये एक दोन प्रश्न जर सोडले तर बऱ्यापैकी प्रश्न सुटण्यासारखे आहेत. एक हा सोपा इझी आहे, दुसरा हा बऱ्यापैकी Telegram फॉलो जर करत असणार स्वराज्य अकॅडमी इथं मी अपडेट करत राहतो नेहमी असे पॉईंट्स, हा पण सोपाच आहे त्या तुलनेने. त्यानंतर हा नेहमी आपण बजेटवरचे पॉईंट्स घेतो, आताही सुद्धा या बजेट फ्रीमध्ये ठेवलेला होता आपल्या ॲपमध्ये, हा सुद्धा पॉईंट तिथं आहे. त्यानंतर भारत सरकारच्या 24-25च्या अर्थसंकल्पातील हाच पॉईंट, हा थोडा ऑड होता करंट बेस, ठीक आहे, हा लॉजिकली सुटू शकतो. म्हणजे याचा अर्थ आहे की दोन प्रश्न जर सोडले तर ॲव्हरेज 13 प्रश्न सुटायला पाहिजे आणि बाकीचे जे रेग्युलर व्यवस्थित सगळं फॉलो करणारे आहेत, इकॉनॉमिकच्या आपण ज्या टेस्ट सिरीज असतील किंवा इतर काही घटक असतील, Telegram असेल किंवा यूट्यूबच्या माध्यमातून कंटिन्यू जे लेक्चर्स असतील त्या आधारावर सुद्धा प्रश्न आपल्याला सुटतात. तसेच काल पुण्यामध्ये जी दुर्घटना झाली त्यामधून भरपूर विद्यार्थी मित्र जे आहेत ते जखमी होते आणि त्यामधले एक दोघा जणांना जास्त लागलेलं होतं. बऱ्यापैकी मी रात्री भेटलो त्यांना, डिस्चार्ज झालेला आहे, एका जणाचाच फक्त प्रॉब्लेम्स आहे. काही अफवा लोकं पसरवतात त्यापासून दूर राहा. एकाचीच तब्येत आता ती सुद्धा सुधारलेली आहे आणि ज्यांना लागलेलं आहे ते सुद्धा गेट वेल सून, लवकर बरे होतील हीच आपली इच्छा आहे, आकांक्षा आहे. तुम्ही सुद्धा खूप काळजी घ्या आणि खूप व्यवस्थित राहा. पुण्यात असणार किंवा गावी असणार किंवा बाहेर आपण एक्झामला जातो, हॉलला जातो, आपण आपल्याच मूळमध्ये असतो, त्यामुळे तुम्ही सर्वजण स्वतःची काळजी घ्या आणि तुम्हाला काळजी घेऊनच तुम्हाला समोर जायचं आहे आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि या ठिकाणी आपण जे उत्तरं पाहिले या आधारावरच बऱ्यापैकी ॲक्युरेट देण्याचा मी प्रयत्न केला. याच्या आधी ग्रुप बीला सुद्धा जे दिले होते ते बऱ्यापैकी ॲक्युरेटच दिलेले होते. या ठिकाणी थांबूया. Thank you, thank you so much.